हा.
मी काढतो पाहुणे, तुम्ही या.
बोला.
आज या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिचितकर वस्ती नंबर 2 या शाळेनं शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी तसेच पालकांसाठी बाल आनंदी बाजार आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीचा सण नुकताच पार पडलेला आहे. महिला पालक वर्गासाठी शाळेनं हळदी कुंकवाचा कार्यक्रमही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यामागचा उद्देश असा आहे की ही जी आपल्या शाळेत शिकणारी लहान मुलं आहेत यांना बाजाराचा अनुभव यावा, विक्रीचा अनुभव यावा, एखादी गोष्ट मार्केटमध्ये कशी विकायची हा एक अनुभव यावा. त्याचबरोबर हिशोब कळावे, पैशांची देवाणघेवाण कळावी, हा या पाठीमागचा मोठा उद्देश आहे. त्या निमित्तानं आपण या ठिकाणी बाजार आयोजित केलेला आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे या शाळेतला हा पहिलाच बाल आनंदी बाजार असावा. तर मोठा प्रतिसाद या ठिकाणी पालकांनी दिलेला आहे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांनीही मोठा प्रतिसाद या बाजारासाठी दिलेला आहे. या बाजाराचं उद्घाटन या वस्तीवरचे ज्येष्ठ नागरिक आत्माराम संभाजी बिचितकर उर्फ आबा यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. अध्यक्षांच्या वतीनं तसेच शाळेच्या वतीनं त्यांना विनंती करतो की आबांनी रिबीन कापून या बाल आनंदी बाजाराचं उद्घाटन करावं. या.
तिथं का लावण्याऐवजी त्या झाडाला तिथं लावली असती तर कट करून आत येता येईल ना रेडी.
आता
पहिलं लावा पाहिजे.
त्यांच्याकडे बघायचं, इथे या तुम्ही. नाही तिकडे जावं पलीकडे. अलीकडे यावं.
कापा कापा.
कापाई मध्ये कापाई दोन्ही हातांनी धरा. कापा कापा. बाल आनंदी बाजाराचं उद्घाटन झालेलं आहे. मी या शाळेचा मुख्याध्यापक या नात्यानं सर्व पालकांना विनंती करतो की आपण आपल्याच पाल्यांनी आणलेल्या ज्या वस्तू आहेत बाजारात, त्या मोठ्या खुशीनं आनंदानं त्यांच्याकडून विकत घ्यावं. प्रत्येक मुलांना तुम्ही प्रतिसाद दिला पाहिजे, तो दिलाच पाहिजे, कारण प्रत्येक मुलांचं बोलणं कसं आहे, विकण्याची पद्धत कशी आहे, हे सगळं तुम्हाला यातून कळणार आहे. त्यामुळं आता पालकांनी बाजार करायला मुलांच्या समेत बाजार करायला जायचंय. मुलांचा बाजार आहे हा. अनेक ठिकाणी अनेक मुलांनी वस्तू वेगवेगळ्या ठेवलेल्या आहेत. प्रत्येक मुलाकडून काही ना काहीतरी तुम्ही विकत घेतलं पाहिजे. असा हा बाजार सर्वांनी करावा अशी मी सर्वांना विनंती करतो.